विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, विश्वसंचार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक प्रवीण डोंगरे आपलं स्वागत करतो. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यांनी टू व्हीलरवरती अगदी पूर्ण भारत भ्रमण केलं आहे, बारा ज्योतिर्लिंग पूर्ण केलेले आहेत आणि आपल्या पत्नीसह ते स्वतः फिरत आहेत. आज अचानक मी पुण्याला जात असताना मला त्यांची भेट झाली. त्या भेटीतच मी त्यांच्याशी थोडी चर्चा केली. आज चला आपण त्यांनाच भेटूया. एक पांचाल कुटुंब जे पूर्ण भारत भ्रमण करत आहे. नमस्कार सर.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. सर, आपण किती दिवसापासून या भ्रमंतीसाठी निघाला आहात?
अ, तर सर मला सांगायला आनंद वाटेल की माझ्या अ, प्रवासाला आज दोन महिने तीन दिवस पूर्ण झालेत आणि आणखीन सात ते आठ दिवसामध्ये मी माझ्या निवासस्थानी पोहोचेल.
अच्छा. आपण या दिवसात कुठे कुठे फिरलात?
अ, संपूर्ण भारत, अ, जे भारतामध्ये मोठे मोठे तीर्थक्षेत्र आहेत ते संपूर्ण ब- भारत भ्रमण, अ, बारा ज्योतिर्लिंग, अ, चार धाम, अ, उत्तराखंडमधले चार धाम आणि अ, भारताचे चार धाम असे आठ धाम आणि बारा ज्योतिर्लिंग, सात सप्तपुरी आमचं दर्शन पूर्ण होऊन अन्य तीर्थक्षेत्र मोठे जे ऐंशीहून अधिक अ, आज रोजीपर्यंत कंप्लीट झालेले आहेत.
अच्छा. अच्छा. आपल्याच महाराष्ट्रातील आहेत दयानंद वसंत पांचाल हे आपल्या महाराष्ट्रातच महाराष्ट्रातली एक भारतीय कुटुंब टू व्हीलरवरती भारत भ्रमण करतंय. सर, आपण हे भारत भ्रमण करत असताना बारा ज्योतिर्लिंग पूर्ण केले आहेत.
हो.
थोड्या दिवसात आपली पूर्ण यात्रा पूर्ण होतीये.
हं.
यासाठी आलेला आपल्याला खर्च आणि आर्थिक मदत आपल्याला कशी होतीये?
अ, तर सर मी अ, एक वर्ष अ, जाण्याचा प्लॅन करत होतो आणि एक वर्षामध्ये अ, माझ्या कमाईतून अ, एक चाळीस टक्के भाग, वीस टक्के चाळीस टक्के भाग मी डेली संचन करत होतो.
अच्छा.
सिंच संचन करून अ, अ, मी ते पूर्ण रक्कम जमा केली.
अच्छा.
अ, साधारण मला दीड लाख रुपयापर्यंत जमा झाले आणि लोकांनी पण मला माझ्या प्रवासामध्ये एक पंचवीस हजार रुपये असे मला लोकांनी हजार रुपये कोण पाचशे रुपये असे आर्थिक मदत अ, लोकांनी आम्हाला दिली.
हम्म. आर्थिक मदत केली आहे.
आणि मी पुन्हा दुसरीकडून असे मला प्र- प्रवासामध्ये कमी पडत असताना अ, मागून घेतले पन्नास एक हजार, म्हणजे असा माझा दोन लाख आतापर्यंतचा अ, रोजीचा खर्च आहे.
अच्छा. खर्च झाला आहे. आणि आपल्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत?
अ, मला दोन मुलं आहेत. अ, मोठा मुलगा माझा इंजिनिअरिंग करतो सेकंड वर्ष आणि दा- लहान मुलगा माझा महिंद्रा कंपनीमध्ये जॉबला आहे.
अच्छा. आता तुम्ही दोघं पण या ठिकाणी प्रवास करत आहात, मग घरी कोण पाहते?
हा. अ, घरी आई वडील आहेत.
अच्छा. म्हणजे मुलांचं शिक्षण वगैरे ते चालूच आहे.
अ, मुलाचं शिक्षण मी म्हणजे आम्ही निघण्यापूर्व सर्व प्लॅनिंग केलं होतं, सर्व नियोजन करूनच आम्ही घराच्या बाहेर असं केलं होतं की आम्ही कोणाला कळकल्पना करू दिली नाही की आम्ही जाणार आहोत. मग कारण का आमच्या या यात्रेला सर्वांचा विरोध होता की यात्रा अशी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच कुणी नाही केली आणि तू करतोस तर हे शक्य नाही.
अच्छा. हां. हम्म. हम्म.
माझ्या डॉक्टरांनी पण मला कल्पना दिली की बाबा तू ही वारी करणं शक्य नाही, तुझ्या कारण का तुझे वॉलचं ऑपरेशन झालेलं आहे आणि वरी मायनस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तिथं जा जाण्यास तुझ्या जीवाला धोका होतो, मग तू यात्रा नाही केलेली बरी.
अच्छा. हां. अच्छा.
पण सरांना मी विरोध करत या प्रवासाला सुरुवात केली. सरला म्हणलं की माझ्या सिक्युरिटीसाठी काय मेडिसिन आणि काय ते साहित्य लागते तेवढं मला द्या, मी माझा प्रवास कंटिन्यू ठेवतो. त्यांनी ती सा साहित्य मला दिलं आणि मी माझा प्रवास पूर्ण कंप्लीट पायी चालत केला.
अच्छा. ताईंना एक प्रश्न आहे की हे जे सर आता तुमच्यासोबत तुम्हाला घेऊन फिरतायत, कसं वाटतंय तुम्हाला?
हो. हो, खूपच मस्त वाटतंय कारण अ, जोडीनं फिरण्यामध्ये एक आनंद वेगळाच असतो.
वेगळाच असतो, बरोबर आहे. हा.
हा, आणखीन अ, ह्यांच्यावरती जेवढा विश्वास आहे ना, त्या विश्वासाच्या ह्याच्यावरतीच मी बाहेर पडलेले आहे.
अच्छा. तुम्हाला असं नाही कधी वाटलं की एवढा मोठा प्रवास आपण टू व्हीलरवर कसा पूर्ण करणार, काय अडचणी येतील काय?
दे नाही ना, नाही, काय नाही. त्याचा विचारच केले नाही मी, पुढचा विचारच केले नाही, म्हणजे ऐकांच्या अडचणी येतील हे ते, कारण मला देवावरती आणि नवऱ्यावरती पूर्णपणे विश्वास होता.
अच्छा. म्हणजे आपला अच्छा अच्छा, बरोबर आहे. आपला आपला जो पती आहे, जो जिथं जाईल तिथंच आपलं संपूर्ण आयुष्य त्यांच्यासोबत करायचं, असं तुम्ही पक्का निर्णय केलाय म्हणजे.
हा. हो. हो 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 हो.
आणि अतिशय छान वाटलं तुम्हाला भेटून.
हम्म.
आणि यानंतर ही आपली कुठली पुढची ट्रिप आहे का, असं काही प्लॅनिंग आहे का?
हा, निश्चितच. आता माझी पुढली ट्रिप आमच्या ह्या वर्षीची ट्रिप म्हणजे ह्या प्लॅनिंगमध्येच माझं ते अमरनाथचं रजिस्ट्रेशन झालं होतं.
अच्छा.
अमरनाथला जायचं आमचं हे होता, पण जास्त थकल्यामुळं आणि हे झालं मधल्या अंतर टायमिंग अंतरामुळं आम्ही जरा तो प्लॅन कॅन्सल केला आहे.
अच्छा.
पुढच्या वर्षी आम्ही तिकडं जायचं नक्की प्लॅन करू.
म्हणजे दरवाजे उघडले नव्हते त्याचे.
आणि आमच्या संतांनी एक अभंग लिहिलेला आहे,
आठवत नाही हो.
आठवत नाही आहे,
ठीक आहे. असं बघतो बघू शकता तुम्ही की अगदी टी व्ही एस फ्रीडम या गाडीवरती पांचाळ कुटुंब नांदगाव महाराष्ट्र ते बारा ज्योतिर्लिंग तसेच चारधाम तीर्थयात्रा दर्शन पूर्ण करून आज ते जेजुरी खंडेरायाची सोन्याची जेजुरी म्हटली जाते, त्या सोन्याच्या जेजुरीत माझं आणि त्यांची भेट झाली आणि एक थोडीशी त्यांच्याशी आपण चर्चा केली की कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा पूर्ण केली आहे.
आठवला.
तर खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि यापुढे असेच आपल्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि इथून पुढे आपण असाच सुखसुविधा आणि समृद्धीने प्रवास करावा अशी खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
एक एक सांगणं आहे माझं, जनसामान्यमध्ये जे गोरगरीब राहतात आपले, त्यांना एक आर्थिकदृष्ट्या आपण अशा मोठमोठ्या देवस्थानी ठिकाणी जाऊ शकत नाही.
आणि हा बोला. हम्म हम्म हम्म.
त्यांना पण एक, एक आपली ही यात्रा एक मार्गदर्शन व्हावं आणि एक प्रेरणादायी व्हावी यासाठी आम्ही थोडंसं आणखीन हे केलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे.
हम्म, हम्म.
कारण का खर्च भरपूर असतो आणि मोटरसायकलीवरती जाणं असं खूप सोयीस्कर आहे.
बरोबर आहे. शक्य नाही एवढं. हा, म्हणजे
लोकांना जो गैरसमज आहे, मोटरसायकलीवर जातो मग अडचण येतात, हे येतात. आमच्या प्रवासामध्ये महादेवाने आणि माझ्या पांडुरंगाने कृपा आशीर्वाद अशा आमच्या डोक्यावरती धरलेत. आतापर्यंत आमच्या पूर्ण प्रवासामध्ये आम्हाला केसा एवढी सुद्धा तकलीफ आणि त्रास झालेला नाही.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. ठीक आहे, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आपल्या पुढील प्रवासात हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.